श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज मी माहेराला आलेली आहे. इथं आहेत ना दोन तीन देवींच्या सवासणी घालायच्या आहेत आणि आखाडाचा पण महिना आहे. आज मंगळवार आहे. हे काय आमचे भजे काढायचं काम चालू आहे. ही माझी चुलती आहे. एका अभंग म्हणून दाखवणार.
म्हणू का आपण? जनीच्या घरात ओढले जाते, जोडले ते नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडले ते नाते पांडुरंगा. चोख्याच्या घरी देवा झालासी महार, चोख्याच्या घरी देवा झालासी महार, ओढिले ते डोर पांडुरंगा, पांडुरंगा, ओढिले सडोर पांडुरंगा. गणीच्या घरी तू ओढले जाते, गणीच्या घरी तू ओढले जाते, जोडले ते नाते पांडुरंगा. नाथाच्या घरी तू झालास कोळी, नाथाच्या घरी तू झालास कोळी, वाहिले ते पाणी पांडुरंगा, पांडुरंगा, वाहिले ते पाणी पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढले जाते, जनीच्या घरी तू ओढले जाते, जोडले ते नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडले ते नाते पांडुरंगा. सावत्याच्या घरी तू झालास माळी, धरिले ते दारे पांडुरंगा, पांडुरंगा, धरिले ते दारे पांडुरंगा. जनीच्या घरात ओढले से जाते,
जनीच्या घरात ओढले से जाते,
जोडले ते नाते
पांडुरंगा, पांडुरंगा,
जोडले ते नाते पांडुरंगा. गोरोबा काकाचे तुडविले बाळ, केला प्रतिपाळ पांडुरंगा, पांडुरंगा, केला प्रतिपाळ पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडले ते नाते पांडुरंगा. निळोबारायाचे गाईले अभंग, निळोबारायाचे गाईले अभंग, भजनात दंग पांडुरंग, पांडुरंग भजनात दंग पांडुरंग. झाली नजर अंबा घ्यावा पदर, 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 झाली नजर अंबा घ्यावा पदर.
माझ्या माहेरवरून आहेत ना तुळजापूरच्या देवीला आणि अंबाबाई येडूआई ह्या देवीला गेले होते. त्याच्यामुळे ना घरी आल्यावर सवासणी घातल्या होत्या आणि परड्या भरीत भराव्या लागतात. मग त्याच्यामुळे ना पाच आराधी गाणेवाल्या आणि हे परड्यावाल्या बोलावल्या होत्या. मग त्यांनी ना अंबाबाईचा उदे उदे केला आणि पाच परड्या भरल्या आणि एका मोठ्या बहिणीचा वाढदिवस पण होता. मग ती पण आलेली होती. मग तिचा पण वाढदिवस साजरा केला आम्ही.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वर्षाताई, happy birthday to you.
मला जर माझी अशी जर्नी पाहिजे असेल आणि माझे असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा. श्री स्वामी समर्थ.